नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. परवाच्या दिवशी अर्थात 23 तारखेला गुरुवारी आहे वैशाख पौर्णिमा. बघा, आपण इतर दिवशी ज्या काही सेवा आणि उपाय करतो त्यांचं फळ आणि या काही विशेष दिवशी केलेल्या सेवांचं फळ हे आपल्याला कित्येक पटीनं जास्त मिळत असतं. पौर्णिमा हा दिवस महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वपूर्ण असा मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणत्या अशा विशेष सेवा आणि उपाय करायचे आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण बघूयात की पौर्णिमा लागणार केव्हा आहे. तर पौर्णिमेची सुरुवात अर्थात पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे बुधवारी 22 तारखेला संध्याकाळी 6:49 पौर्णिमा प्रारंभ आहे आणि पौर्णिमा समाप्ती आहे गुरुवारी अर्थात 23 तारखेला संध्याकाळी 7:23 पौर्णिमा समाप्ती आहे. याचा अर्थ असा होतो की पौर्णिमा ही जी आहे ती गुरुवारी आहे. संपूर्ण दिवसभर, गुरुवारचा संपूर्ण दिवसभर ही पौर्णिमा आहे. त्यामुळे या ज्या सेवा आणि उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या आपल्याला गुरुवारी करायचे आहे. बघा, गुरुवार हा दिवस आपल्या श्री गुरूंची सेवा करण्यासाठी देखील विशेष महत्त्वपूर्ण मानला जातो. आपल्याकडून जर आठवडाभर गुरूंची सेवा नाही झाली तरीसुद्धा गुरुवारी केलेली सेवा ही विशेष फलदायी ठरते. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा हा दिवस महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वपूर्ण असतो. त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या विशेष सेवा आणि उपासनाही करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपला जो मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपला उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. बघा, माता लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर ती आपल्या मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असते. त्यामुळे आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित हा नक्कीच असायला हवा. तर या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट अर्थात एक महत्त्वाचं शुभचिन्ह आपल्याला आपल्या दरवाजावर काढायचं आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये अनेक शुभचिन्ह आहेत आणि त्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. त्यापैकीच एक म्हणजे स्वस्तिक. तर पौर्णिमेच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर आवर्जून काढायचं आहे. ते तुम्ही हळदीने काढू शकता, कुंकवाने काढू शकता किंवा हळद, कुंकू, अष्टगंध मिक्स करून हे स्वस्तिक तुम्ही आपल्या मुख्य दरवाजावर या दिवशी आवर्जून काढायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्तिक काढत असताना मधून असा त्या स्वस्तिकला कट आपण कधीही करू नये. कोणी कोणी असं प्लसचं चिन्ह काढून नंतर स्वस्तिक काढतात, काही जण असं करतात, परत असं करून स्वस्तिकचं चिन्ह काढतात. तर याचा अर्थ असाच होतो की मधला जो बिंदू आहे तो प्रत्येक वेळेस कट होतो आणि अशा वेळेस ते स्वस्तिक निगेटिव्ह बनतं आणि म्हणूनच या शुभ चिन्हाचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वस्तिकचा जो मधला बिंदू आहे तो कोणत्याही प्रकारे कट होणार नाही अशा प्रकारचं आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. आपल्याला अशा प्रकारे 4 रेषा खालून वरती आणायच्या आहे. क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपल्याला 4 रेषा काढायच्या असतात आणि त्या चारही रेषा एकाच बिंदूला जोडून आपल्याला काढायच्या असतात. स्वस्तिक काढत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामधले बिंदू. तर बिंदूविरहित जे स्वस्तिक असतं ते अलक्ष्मीचं प्रतीक असतं आणि ज्या स्वस्तिकमध्ये बिंदू असतात तर ते लक्ष्मी मातेचं प्रतीक असते. त्यामुळे अशा प्रकारचं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर इकडून 2 रेषा आणि इकडून 2 रेषा आपल्याला काढायच्याच असतात.
आणि हे स्वस्तिक काढल्याच्या नंतर याची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फुल अर्पण करून धूपदीप दाखवून पूजा या दिवशी करायची असते. त्याचबरोबर या दिवशी उंबरठ्यावर आपल्याला दिवा देखील लावायचा असतो. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी मातेची विशेष उपासना म्हणजे या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टक जे आहे ते आपण शक्य असल्यास 11 वेळा किंवा 16 वेळा आवर्जून पठण करायला पाहिजे. महालक्ष्मी अष्टक हे वाचायला सोपं आणि खूप लहान असं स्तोत्र आहे. एका मिनिटामध्ये आपण ते कमीत कमी 3 वेळेस वाचू शकतो, एवढं लहान ते स्तोत्र आहे, पण खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकमचं पठण आवर्जून करायला पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे कुंकुमार्चन करणे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर या दिवशी आपण श्रीयंत्रावर आवर्जून कुंकुमार्चन करायला पाहिजे. कुंकुमार्चन करत असताना आपण श्रीसुक्तमचं पठण करू शकता किंवा ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आहे त्या स्तोत्राचं पठण करून आपण कुंकुमार्चन या दिवशी आवर्जून करू शकता. कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण कुलदेवीच्या टाकावर देखील कुंकुमार्चन करू शकता किंवा जे चांदीचे शिक्के असतात त्या शिक्क्यांवर देखील आपण या दिवशी कुंकुमार्चन आवर्जून करायला पाहिजे. कुंकुमार्चन ही महालक्ष्मीची अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. बघा, त्यानंतर कुलदेवीची सेवा करण्यासाठी देखील पौर्णिमेचा दिवस हा विशेष फलदायी असतो. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिवशी श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण आवर्जून करायला पाहिजे. किंवा ज्यांना श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करणे शक्य नाही त्यांनी कमीत कमी या दिवशी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर नवार्णव मंत्र आहे, नवार्णव मंत्राचं पठण देखील पौर्णिमेच्या दिवशी विशेष फलदायी ठरतं. त्याचबरोबर श्रीसुक्तम आहे, आपल्याला जर कुंकुमार्चन करायचं नसेल तर फक्त आपण या दिवशी 16 वेळेस श्रीसुक्तम पठण केलं तर अतिशय उत्तम. बघा, महालक्ष्मीच्या सेवेबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची सेवा देखील विशेष फलदायी ठरते. असं म्हणतात की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते आपण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पठण करायला हवं. पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कापूर जाळण्याला देखील विशेष महत्त्व आहे. कापूर तर तसं आपण आपल्या देवघरामध्ये दररोज जाळत असतो, पण पौर्णिमेच्या दिवशी कापुरासोबतच आपण जर 2 लवंगा जाळल्या तर त्याचाही खूप चांगला परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येईल. कारण आपल्या घरामध्ये जेवढीही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती या धुरामुळे बाहेर निघत असते. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्यांनी आवर्जून 2 कापुराच्या वड्यासोबत 2 लवंगा आवर्जून जाळायला पाहिजे. कापूर जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर जाळला तरी सुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारी आपण आपल्या श्रीगुरूंची विशेष सेवा करत असतो. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण ग्रंथाचं पठण या दिवशी आवर्जून करायला पाहिजे किंवा आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्र जे आहे ते सुद्धा या दिवशी वाचू शकता. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचण्याला देखील या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील विशेष सेवा आणि उपासना केली जाते. आपण या दिवशी आपला किचन वाटा स्वच्छ करून किचन ओट्याच्या वरती म्हणजे जिथे आपण गॅस ठेवतो तर गॅसच्या वरती एक स्वस्तिक, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे असं एक स्वस्तिक आपण या दिवशी आवर्जून काढायला पाहिजे आणि त्या स्वस्तिकची पूजा आपण या दिवशी करायला पाहिजे. त्याचबरोबर आपलं जे कपाट आहे, पैशांचं कपाट असेल किंवा तिजोरी असेल तर त्या तिजोरीच्या वरती देखील आपण बाहेरच्या बाजूनं, कपाटाच्या बाहेरच्या बाजूनं एक अशा प्रकारचं स्वस्तिक या दिवशी आवर्जून काढलं आणि त्याची पूजा केली तर त्याचाही खूप चांगला परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येईल.
त्याचबरोबर आपलं जे देवघर आहे तर देवघराच्या ठिकाणी देखील आपण अशा प्रकारचं स्वस्तिक या दिवशी आवर्जून काढायला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जेवढ्याही सेवा किंवा जेवढेही उपाय तुम्हाला करणे शक्य होतील तेवढ्या सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करून बघा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.